रामटेक लोकसभा अंतर्गत येत असलेल्या उमरेड, कुही, भिवापूर क्षेत्रातील इंदिरा सागर प्रकल्प बाधित आर्थिक दुर्बल असलेल्या बांधकाम क्षेत्रातील कार्यरत असलेल्या कामगारांना राज्य शासनाच्या वतीने निशुल्क किचन साहित्य वाटप योजना गेल्या काही दिवसांपासून सुरू करण्यात आली आहे. परंतु साहित्य किट मिळण्याकरिता रात्रंदिवस नागपूर, कापसी तसेच मौजा मौदा येथे बांधकाम कामगारांना होणारी पायपीट थांबवण्यासाठी किचन किट वितरण शिबिर भिवापूर तथा उमरेड येथे आयोजित करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री आशिष जी जयस्वाल यांना दिलेल्या निवेदनातून शिवसेना शहर प्रमुख तथा आदिवासी माना आदिम जमात मंडळ मुंबई तालुका भिवापूरचे अध्यक्ष महेश भाऊ डदमल यांनी केली आहे. निवेदन देताना भिवापूर शहर प्रमुख अभिषेक नाणे, उमरेड तालुका प्रमुख स्वप्नील मेश्राम, उमरेड विधानसभा प्रमुख संजय नाईक प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांच्या वाढदिवसाच्या औचित्य साधून या सर्व कार्यकर्त्यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांना मंगलमय शुभेच्छाही दिल्या. सदर निवेदनातून भिवापूर शहर तथा उमरेड तालुक्यातील बांधकाम कामगारांना किट मिळण्यासाठी होत असलेली तारांबळ तथा रखरखत्या उन्हात होणारी पायपीट असह्य होत असल्याने कमालीचा त्रास सहन करावा लागतोय. शिवाय अधिकचा आर्थिक भूदंडाला बळी पडावे लागत असल्याचं कामगारांमध्ये कमालीची असंतोष खदखदत असल्याचं नमूद करण्यात आलंय. तसेच किचन किट मिळण्याकरिता चाराण्याची कोंबडी नि बारा आण्याचा मसाला या उक्तीप्रमाणे ऑनलाईन अर्ज मंजूर झालेला लाभार्थी अद्याप आपल्या किचन किट साहित्याचा लाभापासून वंचित असल्याने भिवापूर उमरेड परिसरात कमालीची नाराजीचा सूर उमटत आहे. या बांधकाम कामगारांचा असंतोष दूर करण्यासाठी स्थानिक स्तरावर भिवापूर आणि उमरेड येथे किचन साहित्य शिबिर आयोजित करून होणारा अन्याय दूर करावा व त्यांना न्याय देण्यात यावा अशी मागणी केली जाते. वर्तमान स्थितीत रखरखत्या उन्हात वेळोवेळी नागपूरला जाणे तसेच मजुरीला ठोकर मारून रांगेमध्ये उभे राहणे ही गरीब कामगारांना परवडण्याजोगी बाब नसल्याचं निवेदनातून निर्देशित करण्यात आले. सत्ताधारी शिवसेनेकडूनच निवेदन देण्यात आले असल्याने प्रत्यक्षात कामगारांच्या पदरात आशा की निराशा पडणार याकडे कामगार नागरिकांचं लक्ष लागले आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी काजल तांबे, उमरेड, भिवापूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.